किती बांध करून जमीन वाढव,
कडू
किती मतदानाचे पैसे घे, तुझं वाटोळच होणार, कारण ते झाडच बस लागला करंट, झाडच कुठे.
कडू आहे.
आता इकडं ऐका, निमोनिया आहे, तिला काटे आहेत, असू द्या ना, काटे आहेत, पण जे झाड आहे, फळ आहे, ते कामाचं आहे आणि आयुर्वेदिक आहे. मग ऐका, लिंबाचं झाड म्हणजे संसार आणि निमोनीचं झाड म्हणजे परमार्थ. काटे आहेत पण फळ आहे.
वा,
पकवाज शिकायला त्रास आहे पण समाधान आहे. कीर्तन शिका करायला त्रास आहे पण समाधान आहे, समाधान आहे, आनंद आहे. लिंबाचं झाड म्हणजे संसार आणि निमोनीचं झाड म्हणजे परमार्थ. काटे पखवाजानं सहन केलं पाहिजे, गायकानं सहन केलं पाहिजे. फुगीर माणसाचं संप्रदायात काम नाही,
अजिबात नाही.
त्यानं येऊ नये. नुसतं म्हणलं ना टाळ नीट वाजव, हा पहा टाळ, तू संपला विषय, सप्ता गेला उडत. पुन्हा देवाला दिसलो ना मी माझ्या बापाचा सुद्धा नाही. हा, मग या दिंड्या वाढल्या कशामुळं? दिंड्या वाढल्या म्हणजे तू वारकरी नाही वाढले, टोळ्या वाढल्या.
एकाच्या दोन झाले.
एकाच्या दोन, दोनाच्या तीन. अजून पाच वर्षानं ह्या दिंडी काढणाऱ्यावर असे दिवस येतील, एकट्याला झेंडा घेऊन जावा लागेल, माणसंच नाही. का? कारण प्रत्येकाला अहम झालाय. अहम प्रत्येकाला, वाजवण्याला अहम आहे, कीर्तनकाराला अहम आहे, आणि देवाला सगळं सहन होतं,
अहंकार नाही सहन होत.
नाही होत. आणि अहंकार झाला का देव त्याचा काम केल्याशिवाय राहत नाही. मग आता लिंबाचं झाड म्हणजे संसार आणि लिंबुनीचं झाड म्हणजे परमार्थ. काटे आहे पण फळ आहे. इकडं काटाही नाही आणि चवही नाही. ऐका, सहन करायला शिका. आता त्याच्या थोडं पुढं सरकायचं. आता करंट लावून दिलाय. लिंबाचं जे झाड आहे ते कडू आहे, संसार तसाच आहे. मग सफलता कशात आहे? ऐका आता कशात आहे. या जगात तीन गोष्टी वांज आहेत. वांज तीन गोष्टी. एक, पहिली गोष्ट, एक झाड असं आहे त्याला फळही येत नाही, फुलंही येत नाही, फळही नाही, फुलंही नाही, ते झाड वांज आहे. आणि त्या वांज झाडाचं नाव अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर चोपन्न मध्ये आहे. आपल्याकडे नंबर सकट काम घ्यायचं. अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर चोपन्न मध्ये यया फळना चुंबिता आणि फुल ना तुरंबिता.
तुर्पिता
त्याला फळही नाही आणि फुलही नाही, ते झाड वांज आहे. त्या वांज झाडाचं नाव संसार आहे.
फळ नाही, फुल नाही, किती कमाव, फळही नाही फुलही नाही, ते झाड वांज आहे. एक पहिलं वांज झालं संसार. अजून दोघी जणी वांज आहेत. दोन, ए इच्छा वांज आहे. इच्छा वांज आहे. कशी वांज आहे ऐका. इच्छेला प्रियकर आहे, तिचं एक जण प्रेम आहे, त्याच्या प्रिय तिच्या प्रियकराचं नाव मन आहे. आणि इच्छा ही मनावर प्रेम करते आणि मन हा पठ्ठ्या नपुसक असल्यामुळं इच्छेला कधीच बाळ होणार नाही. इच्छा वांज आहे, कारण त्याला सातवा अध्याय असं सांगतोय, इच्छा जी कुमारी झाली कामाते तारुण्य आली. इच्छेला कधी बाळ होणार नाही, कारण तिचा प्रियकर नपुसक आहे, नपुसक आहे म्हणून तिला बाळ होणार नाही. ऐ, ऐ, एक अजून एक जण वांज आहे. पहिलं वांज गेलं बांबालं संसार, दुसरी वांज इच्छा. पखवाद एकदा लावूनच गेले म्हणजे तुझी टुकटुक बंद होईल. कोणचं कोणचं म्हणणं आहे, कोणचं म्हणणं आहे? कमी जास्त आहे, घ्या ठोकून. आपल्याला कळत नाही काय त्याच्यात, तुम्ही ठोकायचं मी ऐकायचं. घ्या बरं एकदा, सारखे आहेत का पाहून. लावा ना मोबाईलचा स्वर लावा ना. उभा कर, गळ्यात घाल, आडवा पाड, तुला काय करायचं ते कर.
थपार आहे, थपार थोडी वडगट.
ते आपल्याला त्याच्यातलं कळत नाही काय आहे का बरोबर?
बस बस बस, झालं झालं
नसलं तर ठोका अजून, मी उभा राहतो. विठाला विठाला
झालं.
चला, दहाच मिनिटं झाले कीर्तन सुरू होऊन, फ्रेश झाले तुम्ही, दुखणंच गेलं तुमचं.
हो.
आता घरी गेलो तुम्ही एकटे असणार, आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात ती भामटी असतात. आणि काही माणसं अशी दरिद्री आहेत का नात्या पण हसत नाही. काय त्याचं मुळव्या दुखात का नुसता जाग्यावर कोण होतो. हसत हसत जगायचं महाराज, गॅरंटी काय? ए कीर्तन संपल्यावर घरी जाऊच, याची काय गॅरंटी?
नको खेद कर कोणाच्या गोष्टी जाणत जाणत जाणत.
असा असा मोकळा झाला पाहिजे. चला, ए संसार हे झाड वांज आहे, लिंक तोडायची नाही. आणि ए आणि आता आतून लिंक लागली, ए आतून लिंक लागली, वांज झाड आहे. पहिले झालं बरं का क्लिअर. इच्छा वांज, संसार वांज, आणि तिसरी एक जण वांज आहे, कोण माहिती? स्तुती.
स्तुती, स्तुती वांज कशी माहितीये का? सज्जनाला स्तुती आवडत नाही आणि स्तुतीला दुर्जन आवडत नाही.
वा.
मग आता आपण घुसलो, झाड वांज आहे आणि वांज झाडाचं फळ का येत नाही आपल्याला, त्याचं उत्तर सापडायचं आहे. संसार हे काय? ए बरे झाड आहे, ते कसं आहे? वांज आहे. आता वांज झाडाला किती जरी पाणी घातलं फळ, सावध राहा बरं का, फळ नाही, कारण झाडच कसं आहे? वान. वान झाडाला किती घातलं तरी पाणी त्याचं फळ येणार नाही. तसं संसारात तुम्ही किती काही केलं तर सुख मिळणार नाही, कारण झाडच. आणि त्या वांज झाडाला पाणी घातल्यावर शाळेतले पोरं खाली वाढतात त्या मुळ्या. करेक्ट. आता लागला करंट, आता झाडच बनवून देतो एका मिनिटात. ए झाड वांज आहे आणि त्या वांज झाडाला तुम्ही मी पाणी घातल्यामुळं अज्ञान नावाच्या मुळ्या आहेत. आणि आज तुम्ही मी सगळे अज्ञानात आहे, अज्ञानात आहे. माझी बायको माझ्यावर प्रेम करते, तुझ्या इतका पागल माणूस दुसरा एक नाही. कोणी झालं? कोणत्या बसलेल्या माणसाचं म्हणणं आहे तुझी बायको तुझ्यावर प्रेम करते, बोटवर कर, सत्कार करतो मी तुझा. कोणी सांगितलं तुमची बायको तुमच्यावर प्रेम करते? तुम्ही भ्रमात आहात. हे प्रेम बीम ह्या गोष्टी सोडून द्या. कोण बायको? कोण ए कोण सांगितलं बायको प्रेम? कोण सांगितलं तुम्हाला बायको प्रेम करते? चौदा वर्ष राम वनवासाला गेला महिला मंडळ, राम तर सीता घेऊन गेला. इथं राम चौदा दिवस क्वारंटाईन झाला, डोकून पाहिला नाही सीतेनं, डोकून उलटा बांबू काढला तिनं, बांबू खिडकीतून बांबू घातला आतमध्ये. राम त्या खोलीत आणि सीता ह्या खोलीत, आणि खिडकीतून डोकून पाहते, झोपला का झोपला, झोपू दे झोपू दे, त्याच्या कर्माची फळं भोगितोय. आणि हा नालायक तिला म्हणतो इश्क ही मेरी जिंदगी है. अरे मुळी अज्ञान आहे. या मुळीचं नाव काय?
अज्ञान.
हा आता झाड क्लिअर करून देतो. झाड कोणतं आहे? बोंबालं वांस. आणि त्या झाडाला मुळी अज्ञान, अज्ञान, अज्ञान. महिला मंडळ पटकन उत्तर द्या. एका बाईला साधारणपणे किती साड्या असाव्यात? चाल चोवीस धर, चोवीस, दर तासाला एक, नुसती नेसतच राह. मग तुला कपाटभर साड्या घरात ठेवायची काय गरज? तू जगणार आहे का एवढ्या साड्या फाटेपोत? नाही. मग तुला साड्या किती असावा एवढ्या सुद्धा
ज्ञान.
एकच मुलगा आहे तुम्हाला. ए मग सत्तावीस खोल्यांचा बंगला बांधायची काय गरज आहे? काय तुला सव्वीस सुना आणायच्या का प्रत्येक बेडरूम मध्ये एक? नाही. मग आपल्या पोराला बंगला केवढा असावा एवढं सुद्धा त्याच्या बापाला नाही. दोघांची मारामारी झाली, डोके फोडाफोडी झाली, दोघं पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांना दोघांचे पन्नास पन्नास हजार घेतले आणि म्हणला परत असं करू नका, एक लाख आला.
या दोघांना काय नाही, ज्ञान नाही. मुळी कोणती आहे? अज्ञान. आणि अज्ञान नावाच्या मुळीत आपण सगळे अज्ञान रे बाबा, अज्ञान हे मी कमवलं अज्ञान आहे, माझ्यामुळे झालं अज्ञान आहे. पुढे एक वाक्य सांगा, मी देह आहे हेच अज्ञान आहे.
वा,
मी देह आहे अज्ञान आहे, आणि तुम्ही मी सगळ्या कशात आहे? अज्ञान. महिला म्हणलं एकुलता एक मुलगा आहे तुम्हाला, एकुलता एक, मग साधारणपणे सुना किती असतील? तू काय बोटो मोजी ती काय व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या, इंस्टाग्रामच्या? एकच. उद्या तू मेली, तुझी इस्टेट सुनच लुटणार आहे ना, मग तुला एक सून का सहन होत नाही? मुळी आहे अज्ञान. आणि आज तुम्ही सगळे माणसं अज्ञानात आहे. काय खरं आहे जगातलं? हे सगळं अज्ञान आहे. इयर म्या खेळली, मोटर मी बसवले, कोण सांभाळतं कुणाला? हा भ्रम आहे सगळा. कोण काही काही पोरांनी शेमड्या पोरीच्या नादी लागून बापाशी दुश्मन्या केल्यात. बंगार पोरीच्या प्रेमात पडायचं आणि बापाशी दुश्मन्या करायचा. कोणत्या पोराला म्हणा तू कोण कोण म्हटलं तुझी प्रियशी तुझ्यावर प्रेम करते? ती फक्त तुझं एटीएम मोकळं करते. कोण सांगितलं तुला प्रेम करते? पागल आहे का तू? पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ गहाण टाकलं आणि प्रेयशीला गाडीवर टाकून घाटात बसलं. येड्या बाबळीत बसले दोघंही बी, बाबळ येडी आणि ती पोरगी भंगरी. आणि ती पोरगी त्याला बाबळीतच म्हणायची, माझ्या डोळ्यात पाय, माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे, तिने बाबळीतच सोडून दिला.
लटिका व्यवहार सर्व संसार, लटिका व्यवहार सर्व संसार,
अरे झाड वांज आहे आणि त्या वांझ झाडाला अज्ञान नावाची मुळे आहे. पाया पडतो तुमच्या सगळ्यांच्या. हे लोक इंदुरीकरचं कीर्तन आहे. हे कीर्तन म्हणजे नुसती ज्ञानेश्वरी नाहीये, नुसता गाथा नाहीये, हे कीर्तन म्हणजे जीवन आहे. हे कीर्तन ज्याने बारीक ऐकलं आणि तसा जर वागला तर त्याच्या जीवनाचं कल्याणच होणार. फक्त त्यानं बारीक ऐकायचं आणि तेवढं जाऊन थोडं फार वागला तरी त्याचं कल्याण करणार. हे नुसतं कीर्तन नाहीये, हे जीवन आहे, जीवन आहे. किती अज्ञान आहे आपल्याकडं, किती अज्ञान आहे आपल्याकडं. अरे हा ज्येष्ठ नागरिक संघाचं कौतुक करा, पन्नास जोडप्यांचं अभिनंदन केलंय. जरा एज्युकेटेड मंडळी ध्यानात ठेवा, पन्नास टक्के महिलांना स्वतःच्या नातवाला हात लावायचा अधिकार नाहीये. ही कुटुंब व्यवस्था आपली आज, आपली आज. काय पाप आहे तुमच्या आईचं की तुम्ही तुमचा मुलगा महिला मंडळ बोला, तुमचा नातू तुम्ही तुमच्या सासूच्या मांडीवर देऊ शकत नाही, आणि तुम्ही बचत गट काढून भाषण करणार आणि तुम्ही महिलांची क्रांती घडवणार. तुम्ही तळतळून सासू मारली, पंच कीर्तनात बसलेल्या पंचवीस टक्के महिलांना नातवाला हात लावायचा अधिकार नाहीये. काय मत आहे तुमचं? खरंय का खोटं आहे बोला? खरंय, खरं आहेच. इंदुरीकर कधी खोटं बोललाच नाही, नाही. आणि आज आपण कशात आहे? अज्ञानात. हे सगळं अज्ञान आहे. अरे घेऊ द्या त्या आजीला नातवाचा आस्वाद. आजीच्या मांडीवर नातू झोपला ना तरी तिची भूक कमी होते. पण आम्ही कुठे आहे? वाज नावाचं झाड आहे, त्याला अज्ञान नावाच्या मुळे आहे. आणि आज तुम्ही मी अज्ञान आहे. थोरल्याच्या पोरीच्या लग्नाला धाकटा नाही, हे अज्ञान आहे. धाकट्याच्या पोरीचं लग्न मोड आहे, थोरला संसारला आहे, हे अज्ञान आहे. यातल्या पन्नास टक्के महिला अशा आहेत का सासऱ्याशी बोलत नाही, अशा इथं बसलेत आत्ता. मी नावा सगळं सांगत. यातले पंचवीस पट्टी असे आहेत की यांनी बापाचं मरताना सुद्धा तोंड पाहिलं नाही, अशी पंचवीस आहेत याच्यात. तुम्ही सुशिक्षितपणाचा अवसान आणता तुम्ही. हे सगळं काय आहे? अज्ञान. अरे काही संघ येत नाही रे, काही संघ येत नाही. हे गाड्या बिड्या बंगले बंगले सोडून द्या. हे गेल्यावर कोण बरोबर येतं? मी सकाळी सांगितलं कीर्तनात, सगळं जाऊ द्या, शरीर जाऊ देऊ नका, जाऊ द्या. जगातली सगळ्यात मोठी श्रीमंती शरीर आहे. हे ज्याला सांभाळता आलं त्याला सगळं सांभाळता आलं, आणि हे ज्यानं सांभाळलं नाही त्यानं किती इस्टेट कमावली काय उपयोग आहे त्याचा? याला सांभाळा. लोकांना काय घेणं तुमचं? आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, आता मरणार नाही आज, समजा मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा काय?
मी उलथून जाणार, मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? जाळायला येणार आहे. आणि कोणी नाही आलं तरी मला कोणीतरी जाळणार आहे. पाया पडतो तुमच्या, याला जपा. डॉक्टर महाराज, शरीर यमाच्या ताब्यात जावा पण डॉक्टरच्या ताब्यात जाऊ नये.
नको जाऊ देऊ भंगा, गात्र माझी पांडुरंगा, गात्र माझी पांडुरंगा, गात्र माझे पांडुरंगा. हो
याला अटॅक येऊ नये, ए याला अटॅक येऊ नये, ए याला अटॅक येऊ नये, याचं सीझर होऊ नये, याचा बायपास होऊ नये, याला लोखंडी सळई, आवाज कमी आला, याला लोखंडी सळई घालायची वेळ येऊ नये. काय मत आहे तुमचं? हे गेलं ना, काही नाही. अरे जपा, मी का माणसं संपली त्याचं उत्तर ऐका. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. महिला म्हणलं, या चार वर्षात या चार वर्षात दहाव्याला जायची लाज वाटते, लाज. कुठे आपलं तरुणपण? अरे एवढे सत्तर एवढे सत्तर वर्षाचे म्हातारे सगळे फ्रेश आहेत, त्यांच्या जीवनात आज सोन्याचा दिवस आहे. या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचा सत्कार केला. काय या चार वर्षामध्ये ए या चार वर्षामध्ये हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. या दारूपायी ऐंशी ए या दारूपायी चाळीस टक्के महिला विधवा झाल्यात. आणि ह्या दारूपायी या दारूपायी महाराज दहाव्याला जायची लाज वाटते, लाज. काय प्रवचन करायची दहाव्याला? काय करायचं काय? बाप जिवंत आहे, मुलगा मेलाय. आई जिवंत आहे, मुलगा मेलाय. का जगायचं त्या आई बापाने? का? जरा कीर्तनाला बसलेले दारुडे बिरुडे जरा नीट ऐका, नालायक हो, जरा लाजा वाटू द्या हरामी हो. मिशा फुटले नाही तुम्ही क्वाटरी प्याता, जरा शरम वाटू द्या, शरम. क्वार्टर प्याला का मोटरसायकलवर चालला का कुत्र्याला लाथ हाण, पुरीला पाहिलं का बोकडाचा आवाज काढ, आणि आम्हाला पाहिलं का खाकरा टाकीतो, मुळ्याचा कोंब दुखतो ना त्याचा. आम्हाला पाहिलं का नालायक बापाची पायदास नाही. हा हा विनोद नाही आहे, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. शिव्या द्या मला, हे शिव्या द्या, पण जरा जीवनाचा विचार करा. महिला म्हटलं तुम्हाला खरं सांगतो तळतळीनं, तरुणपणात जर एखादा माणूस मेला आणि त्याला जर आंघोळीला बाहेर काढलं ना तर त्याची लहान पोरं प्रेताजवळ उडी हाणतात, उड्या.
काय माहित त्यांना माझा बाप मेलाय, काय माहित त्यांना की मला आयुष्यभर बाप नाहीये, काय माहित त्यांना की माझी आई विधवा म्हणून समाजात अपमानाचं जगणार आहे. एक मुलगी तीन वर्षाची आणि दुसरा मुलगा दीड वर्षाचा आहे, त्या पोरांची बापा सांगा. आणि मग ती लहानाली पोरं आजीला विचारतात, आजी माझ्या बाबाला ही लोक का आंघोळ घालतात, का घालतात? अरे बोलेल का व आजी? नाही. आणि प्रेत तिरडीवर बांधून घेऊन चाललं तर ती पोरं विचारतात, आजी का माझ्या बाबाला बांधलं, का काय केलं ग माझ्या बाबाने? माझ्या बाबाला बांधून चालवलं, काय केलं माझ्या बाबाने? आजीनं फक्त पदर डोळ्याला लावायचा, प्रेत ठसठसा जळालं, बापानं पाणी ओतलंय पोराच्या तोंडात. बापाने पंचवीस टक्के कुटुंबांमध्ये एक एक मुलगा आहे ना मेला, आई बाप फक्त जिवंत राहिलेत का? मरण येत नाही म्हणून. बापानं पाणी ओतलं, आग लागली प्रेताला, आग. सगळी अंत्यविधीला आलेली लोक रडली हो महाराज, पण ती गोजीरवाणी पोरं नाही रडली, त्यांनी उडी आणल्या. आणि तीच पोरं संध्याकाळी आजीला विचारतात, आजी माझ्या बाबाला का पेटवलं ग, का पेटवलं ग माझ्या बाबाला, का बरं, काय केलं माझ्या बाबाला? आजी म्हणते, तुझा बाबा मेला नाही रे, ए तुझा बाबा देवा घरी गेलाय. पोरांनी काय पाठ केलं?
देवाघरी.
बाबा देवा घरी गेलाय. शाळेतले पोरं म्हणले तुझा बाप पेटवलाय. नाही, माझ्या आजीनं सांगितलंय माझा बाप देवा घरी गेलाय. आणि पोरं म्हणले अरे नाही असं म्हणत्यात, पण तुला परत बाप मिळणार नाही. हातातलं दप्तर टाकून दिलं, पोरग घरी आलं. आणि घरी आलेलं पोरग आजीला म्हणतं, आजी माझा बाप मेलाय. आजीनं पदर डोळ्याला लावला आणि भीतीला धडक घेऊन रडत बसली. ही आज माझ्या समोर कीर्तनात बसलेल्या पन्नास टक्के लोकांच्या घरातलं चित्र आहे. तुमचं काय मत आहे? ऐंशी टक्के पोरं पुरी देण्याच्या लायक राहिले नाहीत, हे ध्यानात ठेवा. लग्न जमवणारे दलाल नीट ऐका, मधले दरोडेखोर, हे लग्न जमवणारे फटकावले पाहिजे धरून पहिले. हरामी पोऱ्या दारू पितो तरी तू तुझं कमिशन काढितो. तुझ्या पोऱ्याला ती पोरगी दे, तुझ्या पोऱ्याला तीन बायका कर, बहीण मालाय बहीण तुम्हाला, मुलगा मालाय मुलगा तुम्हाला, मुलगी मालाय मुलगी तुम्हाला आहे. महिला मंडळ, विधवा जगणं इतकं वाईट जगणं कोणतंच नाही. एक मुलगी घरात जर विधवा झाली तर त्या मुलीचा बाप फक्त मुलीकडे पाहून जगतो, नाही तर तो मेलेलाच आहे.
तो माणूस ए तो माणूस फक्त पेचात कोणता आहे माहिती का? मी जर मुलीची बाजू घेतली तर माझी सून माझी भाकर बंद करेल, आणि मी जर सुनेची बाजू घेतली तर माझ्या मुलीला भाकरच मिळणार नाही. या अवस्थेमध्ये पन्नास टक्के बाप येतात. या ज्येष्ठ नागरिक संघाचा आदर्श घ्या. म्हाताऱ्या माणसाला एवढी किंमत दिली त्यांनी, आणि आपण अठरा बावीस ला क्वाटरी पेतोय. जरा विचार करा, झाड वांज आहे, त्याला अज्ञान नावाची मुळी आहे. ए, मुळी अज्ञानाची आहे. आणि तुम्ही मी सगळे कशात आहे? अज्ञानात आहे. ए, अज्ञान नावाची मुळी आहे. आणि तुमची माझी मुळी तुटली पाहिजे. कशाची? बोला जा. ए कशाची? अज्ञानाची. लहानाली पोरगी, ही पोरगी कितीला आहे का? दुसरीला. दुसरीला आहे ना? तू आठ दहा दिवस सप्त्याला येते का? ती नाही म्हणते. ऐका बर का, ए आज्ञा ही दुसरीला आहे, ती सप्त्याला यायला नाही म्हणते नाही. आणि अठरा वर्षाची पोरगी झाली टोणगी, बारावीला गेली आणि ती म्हणती मला पोराने फुस लावली. फुस, लाज नाही वाटली आपल्याला? बारावीला पोरी गेलं तर या फळला पोरी गेलं तर मूर्खासारखा भंगार बिंगार पोराच्या नादी लागायचं, आई बापाला रडायला लावायचं, काही लाज नाही वाटली? फुस लावली तुला, लाज नाही वाटली का? आणि वरून म्हणते त्यानं मला फुस लावून पळवले. पळवले? एकटा पोरगा पोरगी पडेन का? बरं त्यानं तुला उचलून गाडीवर ठेवलं तर गाडी कोण चालित होत? पळवलं तुला, पळवलं, फुस लावून पळवलं तुला. घरात उंदीर तू अख्खं घर डोक्यावर घेती, मग एवढ्या बोक्याला तुला पळवलं, तू इवाळली नाही? भुकली का तू? अय भुकली का? इवाळली का तू? चालीगार म्हणून उडी टाकली का? पोरांच्या गालांवर थोबाड बांधून हिंडायला गोड लागतं, त्याने पैसे दिलेले गोड लागतात, त्याने बॅलन्स टाकलेला गोड लागतो, त्यानं हॉटेलला नेलं तर नऊ नऊ गलास रस पिती उसाचा तू. अगं तुका जर शिबिर शे का काय?
सहमती नसेल.
आणि वरून कुशाल म्हणते.